आपण मुंबई आझाद मैदान या ठिकाणी सध्या आहे व आज उपोषणाला या ठिकाणी दुसरा दिवस आहे. उपोषणाला बसलेले कार्यकर्ते आपल्या सोबत आहे. दादा, आपण उपोषणाला बसलेले आहे, आज दुसरा दिवस आहे, नेमके आपल्या काय मागण्या काय आहेत सरकारकडे?
या ठिकाणी मी इथे जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. कारण कालपासून आजपर्यंत ही दोन दिवस लोक उपोषणाला बसून सुद्धा त्यांची दखल घेतली जात नाही. लोकशाहीमध्ये अतिशय दुर्दैव आहे. अशा पद्धतीनं ज्या वेळेस असा फार मोठा अन्यायाच्या बाबतीमध्ये जेव्हा लोक उपोषणाला बसतात त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी, गृहमंत्री साहेबांनी, त्यांच्या सर्व सहकार्यांनी याची दखल घ्यायला पाहिजे. म्हणून शिरूर या ठिकाणी, शिरूर तालुका जिल्हा बीड या ठिकाणी जो खोक्या नावाचा जो हरिणाची शिकार करून सुरेश धस आमदार यांना देतो आहे, तर ते हरण मारलं की एक त्याचा चार पाच किलोची ती कॅन्ड बॅग भरून तो नेऊन देतो आहे. अशा खोक्याला सांभाळण्याचं काम सुरेश धस यांनी केलेलं आहे. आता एकीकडं अनेक वेळा आंदोलनामध्ये सुरेश धस बोलतात की जे सहकारी आहेत त्या सहकार्याने गुन्हा केला तर त्या आमदाराने, त्या मंत्र्याने, त्यांच्या त्या सर्व सहकार्याने हा गुन्हा केला. माझा प्रश्न आहे सुरेशराव आपल्याला की आपण त्याची पाठराखण करतायत, आपण त्या खोक्याची पाठराखण करतायत, सतीश उर्फ भोसले याची पाठराखण करतायत. तुम्ही स्वतः सांगितलं की तो माझा कार्यकर्ता आहे, माझा प्रमुख कार्यकर्ता आहे. मग प्रमुख कार्यकर्ता असल्यानंतर जशी इतरावर जबाबदारी आहे त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांची, तशी तुमची सुद्धा त्या लोकांवर जबाबदारी आहे की नाही? मग त्या तुमची जबाबदारी असेल तर त्याच्यावर तुम्ही काय भूमिका घेतलेली या, काय तुम्ही सांगितलं या? हेच सांगितलं तुम्ही जाऊन शिरूर या तालुक्यामध्ये की त्या ठिकाणी खोके एक दिवसानं अगोदर सांगितलं, खोक्याच्या आईला, त्याच्या मिसेसला, बायकोला ह्यांना सांगितलं, अगं ते आपलं काढलेलं घर आहे ते जरा फुकून द्या, मग मी त्या ठिकाणी येतो. हा नंबर एकदा ढोंगी या. सतीशला साथ देणारा हा सुरेश धस आमदार नंबर एकचा ढोंगी या. हा खिलाडी आहे, काहीही करतो, कसे जोक करतो आणि त्या ठिकाणी पोहोचित करण्याचा प्रयत्न करतो. तर अशा प्रकारे त्यांनी सांगितलं की तुम्ही फुकून द्या तुमचं घर, नाहीतरी पाडून टाकलंय ना, फुकून द्या, मी येतो दुसऱ्या दिवशी. त्याप्रमाणे त्या ठिकाणी गेले.
गेले त्या ठिकाणी चौकशी केली. अहो सांगितलं म्हणले हे घर फुकून देण्याची काय गरज आहे, हे घर पाडण्याची काय गरज आहे, लोकांचे घर पाडता का गरीब माणसाचे? अरे सुरेशरावजी धस साहेब, तुम्हाला माहिती आहे का ती जागा वन खात्याची आहे, त्याच्यावर अतिक्रमण केलेलं आहे. मग शासकीय जागेवर अतिक्रमण केलेल्या जागेवर कुणाला सांगण्याचं, कुणाला नोटीस देण्याचा प्रश्नच येत नाही. ते डिपार्टमेंट जाऊन ती जागा त्यांची रिकामी करू शकते, हा त्यांना अधिकार आहे.
अ, बीडमध्ये तसं जर विचार केला तर पोलीस यंत्रणा असेल किंवा वाढती जी गुन्हेगारी असेल, अ, याच्याकडे राजकीय वगैरे किंवा पोलिसांचा वर संशय घेतला जातो या गोष्टी.
नाही नाही मला हे कळत नाही, बीड हे काय गुन्हेगारी जिल्हा आहे का? प्रत्येक जण उठत आहे बीडवर मध्ये फार गुन्हेगार आहे, तिथं फार काहीतरी होत आहे. अहो एका दुसऱ्या घटना झाल्या म्हणजे काय सर्वच तसे आहेत का काय? हे चुकीचं आहे. असंही लोकांनी मानू नये आणि सरकारने मानून घेऊ नये.
आता अ, जे सतीश भोसले उर्फ खोक्या यांना पण अटक झालेली आहे. आता नेमके अजून तुम्हाला
हे पहा, सतीश उर्फ भोसले म्हणजे खोक्या त्यांना अटक झाली या, पण त्याचे इतर जे पाच सहकारी आहेत त्यांना आणखी अटक झालेली नाही. त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे आणि एस आय टीची मधून त्यांची ती पूर्ण चौकशी ती झाली पाहिजे सर्व ह्याची, अशी अशी मी मागणी करतोय.
अ, दादा, अ, सतीश भोसले उर्फ खोक्या यांची जी अ, जी गुन्हेगारी याच्यामध्ये आता हे प्रकरण अगदी म्हणजे मोठ्या प्रमाणात अ, याचं हे होतंय, नेमकं त्या ठिकाणी काय काय घटना या- यांच्याकडून गुन्हेगारीच्या घडलेल्या आहे?
गुन्हेगारीच्या अनेक घटना आहेत. आता अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत, अनेक पोलीस स्टेशनला एफ आय आर आहेत. याच्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आरोपीला काही जात नसते, आरोपी कोणत्या जातीचा हे बघण्याची आवश्यकता नाही. मग त्यांनी काही कोणत्याही विषयावर जाऊन वेगळा वेगळा अपप्रचार करणं आणि बाबा हे ह्याचे आहेत, मग त्या जाती असल्यामुळे त्यांना ते वंचित आहेत. आता काल ते आमचे बावीसचे सरपंच ढाकणे यांनी अगदी त्यांच्या जमिनीची प्रॉपर्टीची ओळख वाचून दाखवली, अख्खी यांना प्लॉट किती, यांना घर किती, यांना जमीन किती, यांना सगळं किती. याच्या पुढे जाऊन सांगतो, त्या भागामध्ये एवढ्या मोठ्या पद्धतीची सावकारकी त्यांची चालू असते की एखाद्या माणसाला दहा हजार दिले की दहा हजाराचे पन्नास हजार वसूल केले जातात. अडीअडचणीतला का माणूस अं, जातो पैशाला, त्याला गरज असते. पण हे सगळं होत असताना अशा पद्धतीची जर वसुली होत असेल आणि अशा पद्धतीच्या एवढ्या मोठ्या हरणाची तस्करी केली जाते आणि तस्करी केलेली आमदार सुरेश धसला माहिती आहे.
तिथं काय घडतं हे प्रत्येक गोष्ट त्यांना माहिती आहे. मग हे सगळं होत असताना अशा आरोपीकडे जर सुरेश धस स्वतः त्या कुटुंबाला जाऊन भेट देणं, त्या ज्यांनी गुन्हे केलेत, ऐका, ज्यांनी गुन्हे केलेत, अरे संतोष भैया देशमुखच्या गुन्हेगारांना धनंजय मुंडेचं पहिलं स्टेटमेंट आहे की त्याला फाशी झाली पाहिजे, समर्थन नाही, फाशी झाली पाहिजे, ही भूमिका धनंजय मुंडेंनी घेतली. आणि ज्या पद्धतीने तुमचा माणूस अशा प्रकारचे गुन्हे करतोय त्याच्या घरी बघायला तुम्ही जाता, पुन्हा म्हणता नाही नाही वन खात्याने चुकीचं काम केलं, कलेक्टरला मी या विषयावर बोलणार आहे. हे काय गुन्हेगारी जपण्याचं काम आहे? ही गुन्हेगारीला ताकद द्यायचं काम आहे. आणि अशा पद्धतीने जर अशा पद्धतीने आरोपी गुन्हे करत असले आणि अशा गुन्हेगाराचा नेता सुरेश धस असेल तर आमची भूमिका आहे सुरेश धसने राजीनामा दिला पाहिजे. आता काही हो, तुम्हाला जर एवढी असं समाजाविषयी हे वाटत असेल ना तर होऊ द्या तपास नाही, तपास एस I T कडे द्या, शिरूरच्या पी आयची बदली करा, करा ना बदली, तपास निष्पक्ष निष्पक्षपणे होऊ द्या आणि मग सत्य येईल सगळं समोर. बाकीचे राहिलेले आरोपी अटक होत नाहीत, का होत नाही बरं? का होत नाही आरोपी अटक? सुरेश धसने जर ठरवलं सुरेश धसने जर ठरवलं तर शंभर टक्के आरोपी अटक होऊ शकतात, हे काही नवीन नाही. अहो तो इथून कसा गेला, काय गेला, खोक्या फार तिथं गेला, तो कसं काय सापडला? सुरेश धसला माहिती आहे अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनाच्या काळामध्ये खोक्याला अटक करावीच लागेल म्हणून खोक्या सापडला, नाही तर खोक्या सापडायचं काही सोपं नव्हतं. अहो तो एका मिनिटात गायब होतो, खोक्या कसं सापडन? एवढे पैसे सगळं एवढं सगळं असताना सापडायचा काय संबंध आला? त्यामुळं हे जर आरोपी लपून ठेवले असेल तर सुरेश धसने ठेवलेले आहेत. खरं जर बघितलं ना खरं तर उस्मानाबाद धाराशिव त्या भागात सुद्धा जे हे हा जे समाज राहतो त्या समाजाच्या लोकांवर जर अन्याय झाला, त्यांना पोलिसांना अटक करण्याचं काम झालं, ते सुद्धा सोडण्याचं काम सुरेश धस करतात. म्हणजे ह्या सगळ्या ही गँग आता कालच मोकोका लागलाय भाऊ काही शिव भोसले कंपनीला आष्टीतल्या, आमची आमची भूमिका आहे यालाही मोकोका लागला पाहिजे, याचे अनेक गुन्हे आहेत. आणि मी गृहमंत्र्याला विनंती करेल, मी खास करून गृहमंत्र्याला विनंती करेल, साहेब तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, जर तुम्हाला या महाराष्ट्रातली गुन्हेगारी संपवायची असेल गुन्हेगारी संपवायची असेल तर संबंधित आमदार आणि संबंधित मंत्री त्या त्या विभागाचे आमदार ज्या ठिकाणी आमदार निवडून आलेला आहे त्या ठिकाणचा जो पी आय असेल ते तुम्ही डायरेक्ट दिला पाहिजे. आणि त्यांच्या म्हणण्यामुळे दिल्यामुळं तीन वर्ष तो पी आय त्याचं धुणं दूध बसतो.
त्या प्रत्येक पी I आमदाराचं ते दोन तीन पोलीस स्टेशन असते, त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्यांना माहिती आहे, आमदार साहेबांनी आणलंय आम्हाला, मग त्यांचं ऐकावं लागतंय. मग अशा पद्धतीने खोटे गुन्हे दाखल झाले. या पिता पुत्रावर सुद्धा एवढी यांना मारहाण झाली. ढाकणे कुटुंबाला हरण धरायला गेलं, हरण धरायला गेलं तर मध्ये बाबा हरण धरू नको, आणि हरण धरू नको म्हणून यांना मारहाण झाली. बरं, यांना मारहाण झाली हा भाग वेगळा. यांनी पोलिसांना गुन्हा दाखल केला आणि लोकांनी मोर्चा काढला, लगे रात्रो त्यांची अॅट्रॉसिटी झाली. त्याचं घर वन खात्याने पाडलं, वन खात्याने घर पाडलं, लगेच संध्याकाळी घर जाळलं आणि पुन्हा गुन्हे दाखल. अरे काय चाललंय? अशाच मधलं एक पाथर्डीमध्ये असंच प्रकरण आहे. खंडणी, एक कोटी खंडणी. अरे मला काय होय सगळं, आणि गरीब कसं म्हणताय या सगळं. त्यामुळे माझी गृहमंत्र्याला विनंती आहे, खास करून मी नेहमी निवेदन देणारे गृहमंत्र्यांना, संबंधित ज्या ज्या ठिकाणी जर तुम्हाला गुन्हेगारी संपवायची असेल, खरे गुन्हेगार संपवायचे असले तर त्या त्या आमदाराच्या शब्दावरचा पी I देऊ नका, त्या त्या मंत्र्याचा एस पी देऊ नका. तुम्हाला जर खरं खरं काम करायचं असेल, सर्वसामान्यांना न्याय द्यायचा असेल तर हे केलं ना तर शंभर टक्के महाराष्ट्रातली गुन्हेगारी संपेल. आणि ढाकणे कुटुंबियाला अनेकही धमक्या येतात, कसं मागे घेत नाही, कसं होत नाही, काय काय होतंय, काय काय लोक म्हणतात तिथे गेले की संपून जाईल. आता संपत नाही. या महाराष्ट्रातला सगळा बहुजन समाज ढाकणे कुटुंबाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार. त्यामुळं आता सुट्टी नाही. आता शंभर टक्के जर मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्र्याला जर खरं सत्य वाटत असेल, एवढे मोठे हरणं मारून अजून त्याचं मांस तपासलं जात नाही. त्या हरणाचं घरात एवढं मोठं मटण ठेवलेलं, एवढे मोठे जाळे भेटले, एवढे मोठे तपासणीला पाठवलं, पण आलं कुठं? आलंच नाही अजून. अरे यांनी ठरवलं तर चार घंट्यात सगळं काही होऊ शकतं. तर फॉरेस्टच्या म्हणजे वन विभागाच्या मंत्र्याला माझी विनंती आहे, या महाराष्ट्रामध्ये जर काळवीट हरणं वाचवायचे असले, मोरं वाचवायचे असले तर याची तपासणी करून सत्य समोर आणा, आमची एवढी विनंती आहे.
दादा, जसं शिरूरमध्ये आपण बघतोय का सुरेश धस जे कार्य तुमचेच कार्यकर्ते खोक्या वगैरे, तसंच इतर ठिकाणी पण जसं गुन्हेगाराला राजकीय आश्रय भेटतं त्याच्यामुळे गुन्हेगारी वाढते असं वाटतंय का?
शंभर टक्के वाढते. मी स्पष्ट सांगतो, एखादा आमदार असेल आणि त्या आमदाराच्या सांगण्याप्रमाणे पी I आला की त्या भागातली गुन्हेगारी वाढली, शंभर टक्के वाढली, शंभर टक्के वाढली म्हणजे वाढली. जर गृहमंत्र्याला गुन्हेगारी कमी करायची असेल तर यांच्या शब्दाचे पी I देऊ नाव देऊ नका, यांच्या शब्दाचा डिवाइस पी देऊ नका, आमदाराच्या मंत्र्याला जपणारा, या मंत्र्याला सांभाळणारा एस पी देऊ नका. शंभर टक्के महाराष्ट्रातली गुन्हेगारी कमी होईल.
आता सतीश भोसले उर्फ खोक्या यांना आता अटक झालेली आहे, पण अजून त्यांच्या म्हणजे तुम्हाला सरकारकडून काय अपेक्षा?
एस I T लागली पाहिजे, आणि आज आज गृहमंत्र्यांनी आम्हाला बोलवलं पाहिजे. त्यांना जर वाटत असेल हरिण काळवीट एवढ्या मोठ्या प्रमाणात मरतायत, तस्करी केली जाते आणि एवढं सगळं होत असताना सुद्धा जर आम्ही आज कालच्यापासून या ठिकाणी उपोषण करतोय, काल एक हजारभर लोक होते, आजही हजार दीड हजार लोक असणार आहेत. मग हे सगळं होत असताना सरकारने याच्यात गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि आज राज्याच्या मुख्यमंत्री असतील, सचिव असतील, त्यांना या शिष्टमंडळाला भेट दिली पाहिजे, अन्यथा या आझाद मैदानाच्या बाहेर आम्ही जाणार नाहीत.
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, बीडमध्ये जातीय सलोखा राहिला पाहिजे, त्यासाठी आपण नेमके काय प्रयत्न केले पाहिजे, तुमचं सांगणं काही तर?
नाही, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आजही जातीय सलोखा बिघडला नेत्यामुळं, जातीय सलोखा नेत्यामुळे बिघडलेला आहे आणि नेत्यामुळे बिघडल्यामुळं सध्या आजची परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये बांधा बांधावून छोट्या छोट्या बांधावून वाद केले जातात, जातीवाद केला जातो. तिथल्या एका मराठ्याच्या पुढाऱ्याला फोन केला जातो, तिथल्या एका ओबीसीच्या पुढाऱ्याला फोन केला जातो आणि त्या ठिकाणी त्या भागामध्ये यांच्या हेवेदाव्यामुळं खाली वाद लागले जातात. असं जर कुठेतरी थांबवायचं असेल तर महारा आज मी तुम्हाला सांगतो, हजारो मराठा समाज आमच्या सोबत आहे, हजारो मराठा समाज आमचे भाऊ आहेत. आजही महाराष्ट्रामधले मोठ्या प्रमाणात मराठा समाज आम्ही सोबत राहतो, एकमेकाच्या गळ्यात गळ्यात घालून चालतो. आजही मराठा समाज सुद्धा म्हणतो हे आम्हाला बिलकुल पटत नाही आणि आम्ही म्हणतो आम्हालाही पटत गावागावात त्यांनाही आवडत नाही हा विषय, परंतु जोपर्यंत पुढारी थांबत नाहीत तोपर्यंत खालचं थांबत नाही.
प्रत्येक गावागावामध्ये आहेत.
पुढारी याच्यामुळे थांबत नाहीत की त्यांची दुकानदारी बंद होईल, त्यांचं नेतृत्व कमी होईल म्हणून त्यांचं दुकान बंद केलं. अहो, जरांगे उपोषण करत होता, जरांगे तर मराठा समाजामध्ये फॅक्टर तयार झालं, जरांगेला कमी करण्यासाठी सुरेश धसला ताकद दिली, आता सुरेश धस मराठा समाजाचं नेतृत्व करतायत, हीच पद्धत आहे. साधं उदाहरण आहे. त्यामुळं राज्याच्या गृहमंत्र्याला माझी विनंती आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि एक सामाजिक सलोखा या महाराष्ट्रामधलं जे बिघडलेला सामाजिक सलोखा आहे तो पुन्हा एकदा जशाच तसा गळ्यात गळ्यात घालून चालला पाहिजे, अशी माझी विनंती आहे.
खूप धन्यवाद दादा. तर आपण आझाद मैदान या ठिकाणून हे दृश्य बघतोय. उपोषण जवळपास आज दुसरा दिवस आहे व प्रमुख मागण्यासाठी हे उपोषण असून video Pankaj Gaikwad, G seven news, Azad Maidan, Mumbai.